पुण्यातील चंदननगर परिसरात एका तरुणाच्या डोक्यात फरशी घालून खून केल्याची घटना ताजी असतानाच आंबेगाव पोलीस स्टेशन हद्दीतही खुनाचा प्रकार उघडकीस आला. रविवारी पहाटेच्या सुमारास जागेच्या वादातून एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला. शुभम सुभाष चव्हाण असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर पोलिसांनी अमर साकोरे, मंदार किवळे, गिरीश बाबरे आणि योगेश डोरे या चौघांना अटक केली आहे. रविवारी पहाटेच्या सुमारास मयत शुभम संतोषनगर परिसरातून जात होता. ओम साई मित्रमंडळ परिसरात आरोपी अमर आणि त्याच्याबरोबर असलेल्या साथीदारांनी त्याला अडवलं. आरोपींनी त्याला शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. आरोपींच्या तावडीतून वाचण्यासाठी शुभम तेथून पळाला. मात्र आरोपींनी त्याचा पाठलाग करत बांबू आणि लाकडी दांडक्याने त्याला बेदम मारहाण केली. त्यानंतर त्याच्या डोक्यात दगड घालून खून केला. दरम्यान शुभमसोबत असलेल्या मित्रांनी शुभमच्या घरी माहिती दिल्यानंतर घरच्यांनी पोलिसांना खबर दिली. शुभमच्या घराशेजारी असलेल्या जागेवरून शुभम आणि अमर यांच्यात वाद होते. या वादातून हा खून झाल्याची माहिती समोर आली आहे.
20 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास आंबेगाव पोलीस स्टेशनला एक फोन आलेला होता जवळपास 3:45, 4च्या दरम्यान की कात्रजमध्ये ओम साई मित्र मंडळाच्या शेजारी एका मुलाचा निघृणपणे खून झालेला आहे. तर ती माहिती मिळाल्यानंतर PI स्वतः गेले तिथं. आम्हालाही माहिती कळाल्यावरती आम्ही स्वतःही गेलेलो, स्पॉटला व्हिजिट केली तिथे त्या ठिकाणी. तर हा खून हा जमिनीच्या वादातून झालेला होता आणि याच्यामध्ये 4 लोकांनी या तरुणाचा खून केलेला होता. त्यांची नावं आहेत अमर दिलीप साकोरे, then Mandar Maruti Kiwale, Girish Subhash Daware, Yogesh Baburao More असे हे 4 जण आहेत की ज्यांनी याचा शेजारीच तो जो मयत आहे त्याच्या घराच्या शेजारचाच एक प्लॉट होता 2-2.5 गुंठ्याचा, त्याच्यावरून यांच्यामध्ये वाद होते आणि त्या वादातून त्यांनी लाकडी दांडक्याने आणि फळीने वगैरे मारहाण करून संबंधिताचा मर्डर केलेला होता आणि मर्डर करून हे सगळे पळून गेलेले होते. परंतु तांत्रिक विश्लेषण आणि पुराव्यांच्या आधारामध्ये आमच्या टीमला, जी डीबीची टीम आहे, त्यांना माहिती मिळाली की संबंधित आरोपी हे मोहोळ येथे आहेत. तर त्या दृष्टीने टीम पाठवून रवाना केली होती आणि संबंधित टीमने जवळपास 24 तासात सर्व गुन्हेगारांना ताब्यात घेतलेला आहे. जमिनीच्या वादातून हा झालेला, जसं मी मगाशी म्हटलं तसं मयताच्या घराच्या शेजारी जमीन होती खाली, ती जवळपास 2-2.5 गुंठ्याची होती आणि त्याच्यावरती मयताचाही हक्क दाखवत होता आणि समोरचा आरोपी आहे हाही हक्क दाखवत होता आणि काहीतरी तिथं त्याच्यावरून त्यांचं डिस्प्यूट चालू होतं, ज्यामधून हा मर्डर झालेला आहे. या 4 पैकी एक जण आहे त्याच्यावरती 2010 ला गुन्हा दाखल होता. साकोरे म्हणून जो आहे त्याच्यावरती 2010 ला गुन्हा दाखल होता. त्यानंतर त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही.